Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. आज रोजी श्री प्रशांत डुंबरे उपसरपंच राहणार ओतूर यांचे भ्रमणध्वनीवरून मौजे ओतूर येथील कातकरी वस्ती येथील श्री गुरुनाथ किसन वाघ वय 27 वर्ष यांच्यावर पहाटे अंदाजे 5 वाजताच्या सुमारास बिबट वन्य प्राण्यांनी हल्ला करून किरकोळ जखमी केलाय असे समजतात. सदर ठिकाणी तात्काळ वन विभागाचे पथक दाखल होऊन सदर व्यक्तीला ताब्यात घेऊन प्राथमिक आरोग्य केंद्र ओतूर येथे उपचारकरिता दाखल करून उपचार घेऊन पुढील उपचारकरिता ग्रामीण रुग्णालय नारायणगाव येथे दाखल करून पुढील उपचार चालू आहे. नारायणगाव ग्रामीण रुग्णालयात माननीय श्री ठोकळ साहेब हे समक्ष येऊन त्यांनी माननीय वैद्यकीय अधिकारी गायकवाड मॅडम यांच्याशी चर्चा करून सदर जखमी व्यक्तीबाबत विचारपूस केली आहे. तसेच माननीय वन परिक्षेत्र अधिकारी ओतूर श्री LV ठोकळ यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमती SM Butte वनपाल ओतूर, श्री VA Bele वनरक्षक ओतूर, श्री किशन केदार, श्री फुलचंद्र खंडागळे, श्री साहेबराव पारधी व रेस्क्यू टीम यांनी सदर ठिकाणी पिंजरा लावून बिबट वन्य प्राण्याबद्दल माहिती देऊन स्वसंरक्षणार्थ उपाययोजना सांगून जनजागृती करताय. तरी वन विभागाकडून असे आवाहन करण्यात येत आहे की रात्री उघड्यावर झोपू नये व तसेच बिबट प्रवण क्षेत्रातून वाहनाद्वारे जात असताना वाहनाचे हॉर्न मोठ्याने वाजवणे, जेणेकरून रस्त्याच्या बाजूला दबा धरून बसलेले वन्य प्राणी त्याची जागा बदलतील.
काल इथं बिबट्याचा हल्ला झाला.
हा, इथंच झालं ना.
किती वाजता झाला?
5 वाजता इथं पहाटे.
पहाट आज?
हा.
कसं काय झालं काय बरं?
ते आपलं लगील निघलं होतं, त्याच्यामुळे एकदाच पाठीमागून उडी मारून असा धरला त्याला.
हा.
आम्ही पळत गेलो म्हणून तो थोडा पळाला.
हा.
म्हणून ते थोडं लागलं, नाही तर मग जास्त हे झालं असं.
कुठं कुठं झाले? कुठं
आवाज आहे काय आपल्या घरापाशीच.
बरोबर. मुलगा केवढा आहे, किती वय आहे त्याचं?
दोन पोर आहेत ना हो त्याला. एक इथून निघाला होता असा,
कुठून?
हे आपल्या कोपीतून असा ना असा लगीला येत गेला.
हा, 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 हा.
असं जे इथून असा मी इथं धरलं त्याला इथं.
तुम्ही काय केलं मग?
मग आम्ही तिकडून पळत आलो ना, आवाज आला ना लगेच.
हा हा.
मग आम्ही आलो आणि ओरडलो बरडलो, इकडची पण होती ना इकडची.
हा.
मग तसाच पळाला तो डायरेक्ट.
आणि मग तुम्ही आल्यानंतर बिबट्याला सोडलं का त्याला?
सोडलं मग ते त्याला धरलं जास्त ते, पण ते आम्ही आलो तो आवाज आला ना अख्खा पार लगेच थांबला आणि काहीच नाही, पळाला असा इकडून निघून.
लाईट वगैरे नव्हते लावल्या का?
लाईटी होत्या पण ती आर्थिंग लाईटी पाणी नसतं मग त्याच्यामुळे ती लाईट पण गेली.
आता आज माणसावर झाला, बारक्या मुलं पण इथं आहेत ना?
हा, आहेत ना बारकाली.
फॉरेस्टवाले आलते ना?
फॉरेस्टवाले पण नाही आली.
आलते का ना?
गेले तिकडे आज त्यांना कुठं काय
चावल्यानंतर काय केलं त्याला? कसं केलं? कडून नेलं?
काहीच नाही, इथं थांबलो मग आम्ही रात्रभर जागच होतो.
हां हां.
आणि मग काहीच नाही, सकाळचं म्हटलं तिकडे घ्यायचं ते मग गेले तिकडे घेऊन.
हम्म.
पार्श्वान तिकडे जाणार होते ना ते.
हां.
आणि तिथं मग आम्ही काही बोललो नाही काय नाही. मी इथं घरीच थांबलो, मग ते गेले घेऊन. म्हटलं मग काय कुठे गेले नाही मग.
ज्याला चावला तो कोण आहे तुमचा? ज्याला वाघ चावला तो कोण आहे तुमचा?
तो पुतणे हे भासा आहे.
भाचा आहे का?
हा.
त्याला कुठं चावलंय तो? ठिकाण कुठं चावलेलं?
आता हे खावटे का इथून ते इथपर्यंत असं, आणि या डाव्या हाताला इथं दोन नखं लावल्यात, इथून आखं फाडले.
हां. हां. असं फाडलंय का? मग आता त्याला उपचारासाठी कुठं दवाखान्यात नेलंय?
फाडलं म्हणजे दात लागलं होतं. हा, दवाखान्यात घेतलं त्यांनी.
असं आहे का? गाव कोणतं तुमचं?
आमचं ओतूर.
आता तुम्ही एवढ्या जंगलात राहताय, बिबटे येऊ नये म्हणून तुम्ही काय करताय मग?
बिबट्या येऊ नये म्हणून आता इथं पिंजरा लावायलाच पाहिजे ना एखादा. पिंजरा तर व्यवस्था करायला पाहिजे नाही इथं. समधीच लोक येते जाते, मेंढ्यावाले ते येते, ते आखे गाय इकून इकून तिकडं ही लोक यायला सुद्धा इथं आता हे नवीन पोलीस स्टेशन बांधाय धरले इथं, मग ते आहेच ना, येते जाते ते, पण ते इथूनच खाली उतरते.
हा मग बिबट्याने हल्ला याच्या आधी कधी काय प्रयत्न केलाय का काय?
आता आम्ही काहीच प्रयत्न नाही केला, मग परत आता आमचे काय साधन नाही तर आम्ही काय करणार तर?
बिबट्याने याच्या आधी हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय का?
कुत्र्यांना आखी कुत्रं खाल्ल्या तिथली एक ठेवलं नाही, आखी कुत्री खाल्यात.
मग तुम्ही काय करताय मग आता बिबटे येऊ नये म्हणून?
आता आमचा एकच म्हणणं आहे बा, पिंजरा पिंजरा लावून दे. आता ही बारकाली पोर आहे तिथं.
बारकाले पोरं आहेत का?
आणि मग
कोणी बोलवा त्यांना, बोला इकडे.
हे इकडे या. हे रात्रीच्या लगीला लाईट बीट जर गेली, कोण तिकडे आर्थिंग पाणी नसलं का मग लाईट जाते ना, मग ते बारकाला निघत्यात बाहेर. काहीतरी साधन करायला पाहिजे ना यांनी इथं.
बारकाले पोरं पण इथं नाही का?
हम्म.
इथं बरीच बारकाली पोरं आहेत, वाडीत गेलेत बाकीची.
भीतीची एक प्रकारची तुम्हाला.
हा.
आम्ही पाठवले घेऊन सकाळी तिकडे घरी.
कुत्री बरीच नेलेत ना वाघाने इथून, त्याच्यामुळे येतोयच तो.
कोंबडी पार खाल्ली, कोंबडी सुद्धा नाही ठेवली ते.
कोंबडीवर जाऊन तिथं धरली कोंबडा घेऊन गेला ओढून. तिला तर काहीच नाही ठेवली कुत्र्याची.
हे होते का रात्री हल्ला झाला तेव्हा?
हा, आम्ही सगळे होतो.
हे काय आम्ही समजा इथंच धरलं होतं त्याला.
फार बारीक सारीक पोरं सगळी पण.
मग आता तुम्ही बिबटे येऊ नये म्हणून काहीतरी काळजी घेतली पाहिजे ना स्वतःची.
काळजी मग ते पिंजरा पाहिजे ना तिथं आणि मांडायला पाहिजे.
पिंजरा लागणच इथं नाही, इथं बारकाली पोरं येते जाते.
घरामध्ये इथं पिल्लं होती कुत्र्याची. 5 मिनिटं नाही इकडे मालिका बघत्यात, 5 मिनिटात कुत्रे इकडे गायब. एक कुत्रा ठेवत नाही इथं, एक कुत्रा नाही राहिली इथं. एवढी कुत्री घेतली, आखी पिल्लं समधी घेतल्यात फक्त दोन राहिले.
आता तुम्ही मागाशी बोलले का इथं पिंजरा लावा, ठीक आहे, पिंजरा लावला, समजा एक धरून नेला, पण दुसरा पण बिबट्या येणारच आहे ना, मग तुम्ही काय काळजी घेणार स्वतःसाठी?
येईल तर आता आमच्यासाठी एकान पिंजरा लावा, एकान तरी गुंतवून द्या.
आपण एक नेला तर दुसरा येणार आहे,
दुसरा जरी आला ना तर तो आता कधी येतो आणि कधी त्याचा भरोसा नाही, पण ते येणारच आहे दुसरा त्याच्याबरोबर.
मग तुम्ही काय स्वतःची काळजी घेताय?
आम्हाला तेवढा पिंजरा लावून द्या फक्त, दुसरं काही नाही.
ठीक आहे.
प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ, पुणे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.